ताम्हिणी घाटातील खासगी बसच्या अपघातातील मृतांना शासनातर्फे पाच लाखांची मदत मिळणार, भरतशेठ गोगावले यांची माहिती. ताम्हिणी घाटात कोंडेसर गावाजवळ खासगी बसचा अपघात झाला. यात पाच जणांचा मृत्यू झाला आणि सत्तावीस लोक जखमी झालेत. मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळावी यासाठी सभागृहात निवेदन केलं आणि मुख्यमंत्र्यांनी याला मान्यता दिली. प्रत्येक मृताच्या नातेवाईकांना पाच लाख रुपये मदत देण्यात येणार आहे. अपघात कुठेही झाला तरी महाराष्ट्रातील जनता आहे, त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे, ते मुख्यमंत्र्यांनी पार पाडलंय.
साडेनऊ वाजता. त्यामध्ये ताम्हिणी घाटामध्ये कोंडेथर गावाजवळ माणगावमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाच लोकांचा मृत्यू झाला आणि सत्तावीस लोक जखमी झाले. तर त्या मृतांच्या नातेवाईकांना मदत मिळावी म्हणून मी अ, अ, निवेदन केलं सभागृहामध्ये आणि ते मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. त्याला त्याला पाच लाख रुपये त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे प्रत्येक कुटुंबाला. हा तर आम्ही उद्या इथून गेलो का आम्ही ते करू, कारण ते पुण्याचे राहणारी मंडळी होती. परंतु आमचं कर्तव्य आहे, माझ्या हद्दीमध्ये माझ्या अ, गावाच्या जवळ ते आलेले लग्नाला, ते कुठेही जरी कुठलाही अपघात झाला तरी शेवटी महाराष्ट्रामधली आपली जनता आहे, त्यांना मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. ते आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. धन्यवाद.